नमस्कार मित्रांनो, Fun Dooosh चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत हादग्याच्या फुलांची भाजी. ती कशी बनवायची आहे चला तर मग बघूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत हादग्याच्या फुलांची भाजी. आयुर्वेदामध्ये हादग्याच्या झाडाला आणि फुलाचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. या फुलांची भाजी खूप छान लागते. हे बघा, ही अशी असतात फुलं हादग्याची. आणि आपल्याला काय करायचं आहे, ही जी हादग्याची फुलं आहेत ह्या फुलांच्या मध्ये एक असं हे असतं, ते काढून घ्यायचंय. आणि ही फुलांची जी पाकळी आहे त्या अशा तोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा असे, परत एकदा दाखवतो. हा जो जाड भाग आहे ना हादग्याच्या फुलांमधला, हा घ्यायचा नाहीये आपल्याला, हा तोडून टाकायचा आहे अशा प्रकारे. आणि ही जी पाकळ्या आहेत, ह्या ज्या पाकळ्या आहेत ह्या अशा प्रकारे तोडून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे आपले सगळे हादग्याचे फुलं ही साफ करून झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. ही भाजी प्रचंड छान लागते खायला. हिवाळ्यामध्ये सहजच याचे फुलं मार्केटमध्ये उपलब्ध होतात. तर मला भेटली होती तर मी आणलेली आहे. ही साधारण अर्धा किलो फुलं आहेत, त्यांची आज मी भाजी बनवणार आहे. ह्या भाजीची चव एकदम छान लागते आणि सेम अंड्यासारखी चव लागते ह्या भाजीची. तुम्ही एकदा करून बघा ही भाजी. आता ही फुलं आपल्याला सुरीने कापून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ही फुलं कापून घ्यायची आहे. कढई गरम करायला ठेवली आहे मी.
चांगलं गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. आता आपला कांदा मस्तपैकी गुलाबी झालेला आहे. त्याच्यामध्ये आता 1 टीस्पून मी लाल तिखट घालत आहे. गॅस हा मंद केला आहे मी. आता याच्यामध्ये अर्धा टीस्पून गरम मसाला घालत आहे. पाव टीस्पून हळद घालत आहे. आता हे सगळे कोरडे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपले कोरडे मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. आता याला पण चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला असं. आता याच्यामध्ये जी आपण हादग्याची फुलं चिरून घेतली होती त्यांना मी धुवून एका चाळणीमध्ये निथळत ठेवलं होतं, ती आता घालायची आहे त्याच्यामध्ये. ही बघा अशा प्रकारची.
आता याला चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला. गॅस मी मीडियम केला आहे. आता हे बघा, आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता 5 ते 6 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे मध्यम गॅसवर. गॅस मी मीडियम ठेवला आहे. आता आपल्याला 5 मिनिटं ह्या भाजीची वाट बघायची आहे. आता आपले 5 मिनिटं झाले आहेत. आपण झाकण काढून घेऊया. बघा मित्रांनो, किती छान वाफ आली आहे आणि भाजी पण आपली कोरडी झाली आहे. आता हिला आपण एकदा व्यवस्थित मिक्स करूया. आता भाजी पण आपली कोरडी झाली आहे. आता याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालूया आपण. आता याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपली हादग्याच्या फुलांची भाजी झालेली आहे. आता मी हिला एका सर्विंग डिशमध्ये काढून घेतो. ही बघा मित्रांनो, आपली भाजी एका डिशमध्ये काढून घेतली आहे. बघा किती सुंदर झाली आहे आणि खूप चवदार पण झाली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. Thank you.